आ, रामकृष्ण हरी. आता मी माळा आहे, हा माळा आहे, ह्या माळ्यावरून मी आता खाली उतरतोय. सगळे आठवण मला, कारण त्यावेळेला जेव्हा कधी मी इथं राहत होतो तेव्हा मोबाईल नव्हता. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय. हे बघा, हे संडास पण करून घेतलं, काय सगळं करून घेतलं, संडास बाथरूम. चला बंद करतो, लावा बाहेरून कडी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय.